या ठिकाणी आज आम्ही भारतीय बौद्ध महासभा रावेर तालुका तथा शहर शाखेच्या अंतर्गत या ठिकाणी तहसीलदार साहेब यांना निवेदन सादर करण्यासाठी आलो आहोत.
वर्धा.
या ठिकाणी जे शासनाने इयत्ता 3री ते 12वीच्या अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचे श्लोक हे या अभ्यासक्रमामध्ये टाकण्याचे कृत्य केलेले आहेत. या कृत्याबद्दल आम्ही या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत तीव्र निषेध करत या ठिकाणी निवेदन सादर केलेले आहे.
आज दिनांक 3 जून 2024 रोजी आम्ही भारतीय बौद्ध महासभा रावेर तालुका तसेच शहर शाखेच्या अंतर्गत या तहसील कार्यालय रावेर या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही सर्व भारतीय बौद्ध महासभा रावेर तालुका शहर शाखा यांच्या माध्यमातून, वार्ड शाखा यांच्या माध्यमामधून निवेदन सादर केलं आहे की जे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने पहिली ते 12वीच्या अभ्यासक्रमामध्ये जे मनुस्मृतीचे काही श्लोक त्यामध्ये घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे जे कृत्य आहे संविधान विरोधी आहे. त्यामुळे आम्ही त्याचा तीव्र निषेध भारतीय बौद्ध महासभा रावेर तालुका शहर शाखा हे तीव्र निषेध या ठिकाणी करत आहोत. आणि त्या प्रकारचं निवेदन आम्ही रावेर तहसील कार्यालय या ठिकाणी दिलेलं आहे. आम्ही आमची तहसील कार्यालयाला मागणी आहे की आमचं हे निवेदन महाराष्ट्र शासनापर्यंत आपण पोहोचवावं, जेणेकरून आमचा हा जो काही मागणी आहे की ह्या पहिली ते 12वीच्या अभ्यासक्रमामध्ये जे काही मनुस्मृतीचे श्लोक ह्या ठिकाणी टाकलेले आहे ते त्वरित काढण्यात यावे आणि पूर्ववत जो अभ्यासक्रम आहे तो पूर्ववत करण्यात यावा. त्याचप्रमाणे जे काही मनुस्मृती घालून हे अपकृत्य करत आहे त्याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. आमची महाराष्ट्र सरकारला मागणी आहे की यापुढेही आपण जर का असं काही केलं संविधान विरोधी कार्य तर आम्ही निवेदन दिलेलं आहे.
नाही नाही नाही, सध्या
यापुढे जर का असंच काही नाही काढलं तर आम्ही या महाराष्ट्र सरकारच्या विरोधामध्ये जनआंदोलन ह्या ठिकाणी उभं करणार आहोत संविधानाच्या माध्यमामधून आणि संविधान बचावण्यासाठी आम्ही पूर्ण या ठिकाणी उभे राहत आहोत.
नाही, आता सध्या 3 दिवस सुट्टी आहे. हा, उद्या परवा. नाही नाही, इकडं सगळा करणार कोण नाही, सगळा अधिकारी सांगून जळगाव गेला.